दहा एप्रिल. माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, तुझ्या चरणी आश्रय मिळाल्याने मला तिन्ही लोक जिंकल्यासारखं वाटतंय. मला अनुभूती येते की माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या आहेत आणि आता मला आणखी कशाचीच गरज नाही. माझ्यावर कृपा कर मा, की अशा प्रकारे तुझी करुणामय कृपा प्राप्त होण्याच्या भाग्याने मला गर्विष्ठ किंवा अहंकारी बनवू नये. माझ्या लहान आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुझ्या सर्व लेकरांची सेवा करणारं आणि प्रेम करणारं तुझं नम्र लेकरू म्हणूनच मला राहू दे. जय मा, जय मा, जय मा. तेरा एप्रिल. माला शुभरात्रीची प्रार्थना. मा, तू मला तुझ्या पावन चरणी आश्रय दिला आहेस. आता हे अंतःकरण शुद्ध आणि सक्षम कर. जीवनाच्या खडतर वाटेवर, जी वाट इंद्रियांच्या मोहक विषयांनी भरलेली आहे, तिच्यावर चालण्याचं सामर्थ्य मला दे. मला आशीर्वाद दे मा, की मी या मार्गावर असलेल्या अडचणी आणि धोक्यांमधून अतूट धैर्याने पार होईन आणि जेव्हा तुझ्या कुशीत घेण्यासाठी तू मला परत घेऊन जायला येशील तेव्हा तुझ्या प्रेमळ काळजीची आणि प्रेमळ संरक्षणाची भावना मी कधीही गमावणार नाही. जय मा, जय मा, जय मा.